मी संगीता दत्तात्रय हिंगमिरे, राहणार नंदेश्वर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. मी शिलाई नॉवेल्टीमध्ये अशी जाहिरात आली की कटोरी ब्लाऊजचे तयार पॅटर्न मिळतात म्हणून. मग मी आले इथं. मग ते तयार आधी माझं ते पेपर कटिंग करत होती, त्यात माझा वेळ वेस्ट जायचा. आणि त्या मग पुन्हा मला असं कळलं की इथे मिळतात म्हटल्यावर मी नेलं. एक एक ब्लाऊज आता माझं एक 15-20 मिनिटात कटिंग पण होते ना, अर्धा अर्धा एक तास माझं कट ब्लाऊज शिवून तयार होतो या. कटोरीचा न्यायला मला एकदम मस्त वाटले. त्याच्यापासून मला फायदा बिन झाला. म्हणून आता मला आज असं अजून पण त्यांनी सांगितलं की प्रिन्सेस पण आलेत म्हणल्यावर मग आता प्रिन्सेस मी न्यायला आले आणि ड्रेसचं पण दोन्ही पण घेतलेत मी आता.
पहिला पण तुम्ही कटोरीचा नेलाय?
पहिल्यांदा मी कटोरीचा नेला, आता मी प्रिन्सेसचा नेला.
आता प्रिन्स आणि ड्रेस घेतलाय ना?
हां.
बरं, वेळ वाचतोय तुमचा पहिल्यापेक्षा?
वेळ वाचतो, व्यवस्थित मस्तच आहे.
आणि फिटिंग कस्टमर काय रिव्ह्यू देते का?
काय सुद्धा नाही, मस्त आहे.
फिटिंग चांगलं बसतंय?
फिटिंग बिटिंग मस्त आहे.
चांगलं बसतंय.
हां.
बरं बरं.
मुंडा ही आता
म्हणजे तुमचं जे पहिलं मुंडा वगैरे तुम्ही शिवत होता, तर आता कटिंग तुम्ही कटोरी वापरली, त्यात काय काय फायदा झाला तुम्हाला?
मुंडा ही शिवताना माझ्या जरा ते म्हणजे मुंड्यात जरा फुगायचं, असं झोळ आल्यावर व्हायचा. मग आता मुंडा ही आता व्यवस्थित बसते, फिटिंगमध्ये बसते.
म्हणजे या कटिंगमुळे त्या मुंड्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे.
त्या फिटिंगमध्ये आणि ह्या फिटिंगमध्ये फरक आहे, मस्तच बसते.
आणि आता ह्याची उंची सगळ्याच्या बऱ्यापैकी सेम येते का चेंज करावं लागते काय?
नाही, जरा जरा कमी जास्त करावं लागतं.
थोडं थोडं 1-2 इंचात फरक.
उंची कमी जास्त जे त्याच्या उंचीने प्रमाण ठेवून उंची कमी जास्त करावं लागते.
मग ते सोपं आहे, काय अडचण येत नाही.
हां, सोपे आहे.
तुम्ही उंची कशी करता, पुढून मागून दोन्हीकडून चेंज करता कसं?
नाही, दोन्हीकडनं पण पुढं.
हां, आस्तीनमधनं आणि मागच्या बाजून. सोपं आहे ना, त्याचं काय चेंज करायची गरज नाही.
काय सुद्धा अवघड नाही, मस्त आहे.
दुसरं कटोरीत वगैरे काय चेंज करत नाही तुम्ही?
कटोरीमध्ये नाही.
चांगलं फिटिंग बसते.
आहे अशी ठेवते, पण फक्त उंचीला आणि फिटिंगमध्ये जरा कमी जास्त करते.
बरं बरं.
जरी कुणाला पाहिजे असेल तरी ते Silai Novelties तुम्ही येऊन ऑर्डर करू शकता, नाहीतर मग डायरेक्ट येऊन घेऊ शकता.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.